ओ बालू मामा, कुठे चाललं आपण? कुठे नाही लागत फिरायला?
मी चाललोय फिरायला म- पुण्याला.
पुण्याला?
वय.
आता गाव आले, काहीतरी घ्यावा खायला, चारावा आम्हाला.
काय केळं घ्यायचे का आता? आलेत की तिथं.
घ्या की काहीतरी, भूक लागली सकाळ सकाळ.
बर बर, घेऊ घेऊ.
नुसतं हा मोबाईल घेतलाय, मोबाईलची पार्टी कधी देणार आहेत?
संध्याकाळी.
संध्याकाळी?
वय.
आणि काल कुणी खाल्ली?
येनी.
हा
येनी.
आम्हाला बी चारावा, आम्हाला घेऊन यायचं पाहिजे.
या मासनानी खाल्ली काही.
काय खाल्लं?
अन दालच्याचं मटण.
जायचं बटन. आता गणपती बसले तर
याला आवडत आहे या तात्याला.
होय तर तात्याला कुठं बसले तर तात्या?
हे काय ये नारसळ ये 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 ये.
हो तात्या, तुम्ही खाल्लं काय?
हा म्हण.
तात्या नाही बघा, एकामेकाचं नाव सांगू नका, सगळ्यांनी खाल्लंय तुम्ही.
नाही नाही.
तुम्ही काय श्रावण महिना बघत आहात काय?
खाल्लंय खाल्लंय. ये तर नळी एवढी चोकीत होता.
काय <laughs> कोणती नळी?
ये.
हा ही सांची बघा काय म्हणती, काय सांचे खाल्लं का मला? कशाचं मटण खाल्लं म्हणा? यांनी खाल्लं का सांगा?
ये नी खाल्लं की.
खाल्लंय का? मग संध्याकाळी बघा लागन त्यांच्याकडे, त्यांनी खाल्लं की.
हा बघ चांगलं.
ते बघा फोन आला तुम्हाला. होय हो, तुम्ही खाल्लं नाही?
फोन आला की हो.
थांबा आता, मला आता कळलं ना, आता घरी गेल्यावर.
हॅलो. बोला.
हे बघा गाव आलंय, किती छान गाव आहे. कोणचं गाव आहे हो?
हे बघा हाडोली वायर चेक करायचे, फुटिंग ब्रेक सेटिंग फिटिंग बघा.
चाललो तर आम्ही फिरायला बघा. अं, कुठं चाललो तर? कोणत्या गावाला जायचंय?
ही पॅलिनी.
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला चाललो बघा. तर लय भारी फिरायसारखे तिथं, नक्की ब्लॉग बघा.
पुढं लिकेज आहे. पुढं लिकेज आहे.
हे बघा हे ड्रायव्हर साहेब.
व्हायला की.
ओ ड्रायव्हर साहेब, जरासं काय खायला घ्यावा, चहा पाणी पाजावा.
काय पुढं लिकेज आहे विचारतोय की मग.
नुसतं गाडीत बंग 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 पळीतात.
भाडं द्या ना, लगेच घेतो.
काय भाडं द्यायचं? भाडं ते काय माग मालक बसले तर मुकदम बसलेत ना,
हे आधी बघा मी एवढा येणारी पाच सहा दिवसांनी परत.
ते पैशावाले मामा बसलेत माग, त्यांच्याकडून घ्या.
त्याला म्हणायचं रविवार आहे आज.
अं, अजून काय अं, हळूनी घ्यावा जरशी. गाणे बिणे आहेत का ना तुमच्या टेप मध्ये?
करतोय की.
हा सांची मला गाणे लावा ना म्हणा.
नाही बसत.
गाणे बिणे काय आहे का नाही? नुसतं गाडी भाड्याने मग गाणे लावा. ते मुकदम बघा फोनवर बोलत आहेत.
हा हा मला दादागिरी.
अ तात्या, तात्या बोला ना काहीतरी. कसं वाटतंय गाडीत?
हा
भारी वाटतंय का? आ
हा.
तात्या तर काहीच बोला, तात्याला राहत लागले. बघा अशी फास्ट गाडी चालली.
बर बर.
अ जरा हळू गावा.
चालतंय की.
बघा इकडं किती भारी वातावरण आहे, असलं भारी ना. आता फोटो हे शूट करायचे आणि काय आता मालक मालक बसले होतं, काय भीतीच वाटत नाही कशाचीच.
हा हा हा.
बघू शकता इकडे बघा, ही आपली छोटीशी स्वामीज्ञा, ही सांची.
हे जोडीदाराचं आहे जोरात.
सांचीला बी सगळ्याला चालली आहे. तिकडे आहे का पाऊस?
हा.
इकडे पाऊस नाही.
किती भारी किती भारी भारी इकडे झाड तर. महाबळेश्वरला इतकं भारी फिरायसारखं. जर कोणी नक्की यायचं असेल ना, आम्ही इकडंच राहतो बघा साताऱ्याला.
अरे उठला की
साताऱ्यापासून जवळच आहे. अ व्हिडिओ कॉल तुमचा. लय दमानी घ्या की, वार सुटलंय नुसतं वारा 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 वारा.
व्हिडिओ कॉल
बाप अ लय शाई मारू नका.
ब्रेक नाही चालत.
अ इकडं बघा जरशी.
थांबा थांबा, गाडी कमी.
अ एवढी शाई नाही मारा, मग माणसाला बोलावं. आ लयच लगे पोरी दिसल्या का लगेच लय पावर वाढत होता गाडीचा, एकशे दहा एकशे वीस ची स्पीड. आ कोणाचा फोन आलता?
हा
कोणाचा फोन आलता?
ते नाता फिटर चालता ते डोक्यावर पडलेलं.
मग त्याला काय व्हिडिओ कॉल करायचा तेव्हा? व्हिडिओ कॉल करते होय आपल्या बायकोला करतात का लोकाला करतात व्हिडिओ कॉल?
ट्रॅक्टरचं काम करायचंय ना, दाखवतंय ते मग केलता ते
हा असं मला वाटलं का आलता गर्लफ्रेंडचा.
गर्ल बघा आता म्हातारपणी कशाची गर्लफ्रेंड?
गर्लफ्रेंड नाही का तुम्हाला?
तुम्ही काकू काही बोलताय व.
तुम्हाला गर्लफ्रेंड नाही का?
आम्हाला गर्लफ्रेंड फिलफ्रेंड काय नाही, फक्त ओनली सपनी बायको हाय.
हा ती हा सख्खी बायको आहे. माहित नाही का मला गर्लफ्रेंड? सांगते ना आता मुकदमीला.
कुणाला म्हणजे लाव काडी हा ना, अवघडच झालं गड्या.
अहो नाही काय तुमची गर्लफ्रेंड? खरं खरं सांगायचं.
अरे तिला हिडिओ येतात बाई, जाते तिला बस बोंबलत.
हा हा कायचे व्हिडिओ जाऊ द्या ना मग.
काय जाऊ दे ना, साऱ्या ह्याच्यात आग लावशील बाई तू.
हा गर्लफ्रेंड हा आग लावशील.
तिला कशाला आणलं?
मी मी खरं बोलते, खोटं बोलत नाही मी.
कशाचं खरं बोलती,
हा उगाच मग भांडत नाही तुमच्या संग त्या.
भांडत नाही.
हा त्या
व्हिडिओ गाणं म्हणा काय पुढे काय गेला गेला भाकरच नाही का
मी म्हणेन आता ते मी म्हणेन आम्ही गेलतो त्यांच्या गर्लफ्रेंडला भेटायसाठी.
अरे काय
हे काय झालं, गाडीत बसून मध्ये बसिलाय आणि नेलंय
कोणाला याला गर्लफ्रेंड आहे याला, ये याला
कुणाला? त्यांना असू द्या ना, त्यांचं लग्न नाही आलेलं, तुमचं लग्न झालेलं आहे.
त्यांना असू दे ना. आणि याला स्वांग आहे याला याला
कुणाला? कुठे आहे त्यांचं सॉन्ग?
हाय का हाय कुठे रे?
कुठे आहे?
यांचे बघायचं तर माझ्याकडे कशाला आणि
आ, तुमचं सॉन्ग माहिती आहे मला, त्यांचं नाही माहिती.
काय का मग काय स्वांग माहिती तुला? आता बैली पिढा
मग म्हणून गावाकडे पंधरा पंधरा दिवस फिरत होतो.
इथं गावाकडं पंधरा पंधरा दिवस फिरत ट्रॅक्टरचं काम असताना फिरतोय व.
चहा ठोवा गेल्या होते, चहा ठोवा लय का काढलोय.
चहा कुणाला म्हणलं ते
हा चहा ठोवा लय काकडलं, लय पाऊस चालू इकडं. बरं ठेवू का? लय गडबड होती. आम्ही फोन केला की काही पा चहा पाणी पाजावत माणसाला.
चहा पाणी प्यायचा ना आता मॅडमचा.
मॅडम
मग
मॅडम आता येते ना.
मॅडम
मॅडम काय चहा घेऊन येणार काय तुम्हाला राहणार तिकडं?
मग लेबरला चहा पाहिजे का नको कामगार माणसाला?
हा काय चाललं का फिरायला?
त्यांचं एवढं मोठं बाथरूमचं काम करायचंय, त्याच्यामुळं तात्या धरून आणलाय तात्या.
हा तात्याला खरं खरं सांगा, तुमचं सॉंगला फोन केलता का नाही? सॉंग
हा हे सॉंगला फोन केलता का सांग. तिला चार पोर आहेत, चार चार पोर आहेत.
तुमचं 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 आ
याच्या खांद्यावर तीन दिल ते एक तिच्या जवळ होत.
हा.
एक आमची गेलं झालंय म्हणा नाही, एक आमची गेलं झालंय म्हणा.
तुम त्यांचं काय, त्यांचं काय नाही, तुमचं चाललंय.
हा ना सैटनी वागळत होत्या बघ.
त्यां- त्यांचं नाही चाललं, तुमचा विषय चालू आहे.
मग नाही बाबा काही, मी आपलं गरीब माणूस आहे तुमचा.
तुम्ही दुसरे हा गरीब माणूस आहे नाही होय.
तू माझ्यावरच कशाला आणून टेकी, त्याच्याकडे जाय की
आ- आ, ज्याकडे काय त्यांच्याकडे त्यांचं काय नाही, त्यांना मला मला माहिती आहे त्यांचा स्वभाव कसा आहे.
आपलं काही काढी ती कसा आहे.
आ,
हा खाली पडून वाटतं जीव घेतो
आ.
तुला काय माहित.
तुमच्यासारख्याच काम आहे बरं ते, दुसऱ्याचं काम नाही.
मी गरीब माणूस आहे बाई, मला काय करायचंय.
हा मग ते नाही का सोंगाचा फोन येतो रोज?
मी असे म्हातारे माणसं आले त्यांच्याकडे वाकड्या नजरान पण बघत नाही.
आ, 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 म्हाताऱ्या माणसाकडे काय आलं बघा आता तुम्ही?
म्हातारा माणसाकडे काय आला म्हणा.
बरं आहे का आता?
मग आता मग काय बघा माऊली कसं रे,
बरोबर आहे का नाही त्यांना बी माहिती आहे ना.
कोणाला माहिती याला काय बावच्याचं पीठ माहिती आहे याला, मग कोणाला माऊली.
त्यांना मला कोणाला? त्यांना नाही, त्यांना त्या माऊली भाऊला.
हा आयला माऊलीला लय तो काय सुद्धा बामण आहे वय.
तुमचं सगळं माहिती आहे सोंग आम्हाला. आ.
अरे आपण चाललो कशात? यांना घ्या टाकून.
पाहिलं का? हा याला का टाक. बरं आहे का आता?
अरे बाबा आपल्या कामाला येते ना.
आता धरला का नाही चोर? हा चोर धरला जागेवर आता.
आयला काय अवघडच आहे बा.
हा कळ घेता नाही टाकून मग. बसा शेजारी, शेजारी बसा तुमच्या.
कोणाच्या म्हणजे काय हाडकं मोडून घ्यायचे काय?
मला खाली उतरावं लागेल मग.
एकदा पुढे या, एक
ती पिशी केवढी जागा आहे मोठी, जागा बघून टाका लागल.
डिकीत जा माग डिकीत.
काय तुला आयला
आताच आलोच ना बुडा तो, आताच आलोच ना.
ते बघा तुमची मैत्रीण, तुमची कोणाची?
कोणाची याची असन याची.
ते कोणाचीच नाही, तुमचीच आहे.
हम्म. हे माऊलीचा मित्र त्यो त्यो काय
कुठे? अं, काय झालं त्यांना?
राजाबाई
काजा बाई
कसलं भारी गाव आहे, किती सुविधा आहे बघा ना.
बघा ना किती सुविधा भारी, हागायला जावं लागतं लांब.
आपलीकडे आहे का असली सुविधा? आपलीकडे अशी सुविधा आहे का?
डेअरी आहे.
घरोघरी इकडं घरोघरी रस्ते तर घरोघरी ना आल्या तर आपलीकडे असे स
अरे डबा आहे, जेवण आहे, पोती आहे. हा या गावात जास्त बयाच आता
आपल्या इकडे अशी सुविधा घेत नाहीत, नुसतं पैसे खायला बघत.
बघा त्या फोनवर बोलत्यात बघ
बयो कशी नजर आहे. आ, आता व्हिडिओ जाईल ना त्यांना.
कसा डगे ड्रेस आहे त्यांचा.
हा.
तुला आहे का तसा बाई? आम्ही एकदा या वाड्यात आलतो डोळ्या टाकायला.
काय आला?
हा आला असता ना बा तुमचं काय? हो किती हिरवगार गवत आहे. तुम्ही कोणत्या रस्त्याने चाललेले?
आलते आलते.
वय काय माल येतो
अयो गणपती
वय, उतरून द्या मला.
मागचा कॅमेरा लाव, मागचा कॅमेरा लाव.
आज कस काय पाण्यात टाकायचं? हा
तिसऱ्या दिवशी टाकतात मग.
कस काय? हे बघा इकडे गणपती पाण्यात टाकायचे.
अय बाजा
बोल ते ना बघा.
इकडे तिसऱ्या दिवशीच गणपती टाकतात पाण्यात.
दुसऱ्या दिवशी
असं म्हणू नका आपल्याला इथं गाडीत
आयला Yogita स्विमिंग पूल तेन किती भारी आंघोळ करायला उतरा.
असं काय म्हणू नका, लोक आपल्याला हानते बरं का.
कसं म्हणू नका.
कसला माल आहे कसला माल आहे.
कोण म्हणलं माल आहे?
हा तुम्ही नाही म्हणा का इकडं कसला माल आहे.
अरे खायचा माल म्हणतोय मी.
मालवरच लक्ष आहे तुमचं, दुसरं काय नाही. अरे होय, गाडी पण पडली काय?
मला जास्त सफरचंद आवडत दिसले म्हणून म्हणलं.
हा सफरचंद आवडत
तुम्हाला काही वाटतो मावशी? आता काय करायचं मावशी?
काय नाही आम्हाला काय, आम्ही खरं बोलतो.
मावशीला कुठून टाकून आणलं तुम्ही?
कुठून टाकून आणलंय म्हणजे विचारा की यांना कुठून टाकून आणलं ते काय.
कोणाला विचारा, त्याला काय माहिती.
हा
आपला कावळा मारले देव.
हा वायचा कावळा माल.
बघितलं का, असलं पाहिजे प्रेम तुमच्या वाणी काय.
वा काय प्रेम आहे वा.
हा मग
संध्याकाळी लगेच झगडा.
झगडा करण्यातच मजा आहे
बर मग बघा मग कदम मला कसं बोलत येत नाही, पाच कोण घेतली.
मग. हा? काय आलं?
मग काय करत होती करायची.
हे गेअर पडा ना.
गाडी बंद पडली.
ही आपली पुराणी आदत आहे.
गेर पडा नाही,
हे इथं हे बघितलं.
मला बसावं लागेल.
पाय लावायचा.
हा
कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ब्लॉग लय हसलो या या ब्लॉग मध्ये लय हसले मी.
एकदम ओके वाटलं.
आणि हे मुकदम नाही का लय कॉमेडी करते बघ, आम्ही त्यांची चेष्टा करत होतो.
मी पहिला तमाशात होतो.
हा ते तमाशात होते पहिले, आता मी त्यांना तमाशा सुरू करायचा आहे.
मग मंगलाबाईचा नातू आहे मी.
<laughs> नक्की आ, नक्की कमेंट करून सांगा.
हा आपल्याला नो चॅलेंज आहे पाहुण्या हो. हा.
अहो काल तुम्ही असते लय दूध पाजलं असतं.
बाय.